प्रकाशा येथे मराठा समाज महिला मेळावा उत्साहात पडला पार. अनिष्ट रूढीविरोधात मराठा समाजातील महिला एकवटल्या. नमस्कार. मराठा समाजातील वाढत्या अनिष्ट रूढी परंपरा, लग्नातील अवाजवी खर्च आणि गोंधळ, मेहंदी यासारख्या खर्चिक कार्यक्रमांविरोधात महिलांनी ठोस भूमिका घेत ठराव मंजूर केले. रविवारी प्रकाशा येथे मराठा समाज परिवर्तन चळवळ, मराठा समाज महिला परिवर्तन चळवळ, मराठा समाज युवा परिवर्तन चळवळ आणि मराठा समाज प्रबोधन मंडळ जिल्हा नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने महिला मेळावा पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. प्रमुख पाहुण्यांमध्ये अन्नपूर्णा मराठे, ताराताई मराठे अध्यक्ष, उषाताई पवार, सविता कदम, कल्पनाताई जगदाळे, हेमलता रावळे, गायत्री बोराणे, संध्या पाचोरे, संगीता पाचोरे, भारती कदम, रत्ना काळे, वर्षा पवार, सीमा मोघल, ज्योती कदम, दीपाली बोराणे, राजश्री कटारे शेळके आदींची उपस्थिती होती. ज्योती कदम यांनी स्त्री शिक्षणावर भर दिला. दीपाली बोराणे यांनी लग्नातील खर्चांचा विषय मांडला. राजश्री कटारे यांनी शेतीकडे वळण्याचे आवाहन केले. शेळके यांनी घटस्फोटावरील चिंता व्यक्त केली.
करणारा आपला हा मराठा समाज खरंच कुठेतरी भटकला जातोय आणि हा समाज आपल्याला जर निवडून द्यायचा नसेल तर आपण सर्वांनी एकत्र यायची आपल्याला खरंच गरज आहे आणि याची सुरुवात खरंच महिलांनीच करायला पाहिजे. जसं.
ताराताई मराठे यांनी प्रिवेडिंग सॉन्ग, गोंधळ, मेहंदी बंद करण्याची गरज मांडली. वडिलांचा कर्जबाजारी स्थितीकडे लक्ष वेधले. महिलांनी शेती व्यवसायात सहभाग घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. प्रास्ताविक धनराज पाचोरे, सूत्रसंचालन सारिका मराठे, आभार आयोजक विठ्ठल मराठे यांनी मानले. प्राध्यापक भगवान चिने यांनी मार्गदर्शन केले.
तर आजच्या महिला मेळावा घेण्याचा उद्देश हाच होता की महिलांनी ठरवलं तर सगळं काही होऊ शकतं. आता प्री वेडिंग, मेहंदी हे कुठून आलं? हे महिलांच्या कडून मुलींकडे, मुलींकडून महिलांकडे. हे काय आहे, हे किती योग्य आहे, हे आपण स्वतः विचार करायचा आहे. आपला माणूस शेतामध्ये राबराब राबतो, ऊन तहान पाऊस सगळं काही करतो आणि आपल्या मुलांचा मुलींचा लाडासाठी, लाड म्हणू की काय म्हणू त्याला अजून, त्याच्यासाठी तो कुठलाही काही न बोलता अना अनावश्यक खर्च करतो आणि नंतर मात्र आपला चेहरा तुम्हाला हसता दाखवून स्वतः मनात कर्जाच्या याच्याने दुःखी होतो. ज्यांच्याकडे धन असेल त्यांनी पण त्यांच्याकडे ते, ते होणार नाही, पण तरी सुद्धा त्यांनी सुद्धा त्यांना सुद्धा कुठेतरी वाटतं की आपल्या आपल्या एवढंच कोणी गरीब बिचारा करू शकणार नाही, तर आपण हे केलं ते योग्य आहे का, हा विचार सुद्धा तो करीत असावा असं मला वाटतं. तर भगिनींनो, आपल्याला इथं केवळ ऐकून जायचं नाही आहे, जे विचार आपण मांडले आहेत ते आपल्याला आचरणात आणायचे आहेत. आपल्याला बंद करता येतील का या रूढी? गावागावातून मंडळ स्थापन करून जिथं काही हे कार्यक्रम होत असतील, लग्न ठरलं असेल त्या घरी जाऊन आम्हाला सगळ्यांना एकत्र बसून ही चर्चा करता येईल का? आता जे प्री वेडिंग आहे लग्नामध्ये असंख्य पाहुणे आपल्या लग्नात येतात, ज्येष्ठ श्रेष्ठ राजकारणी, शैक्षणिक क्षेत्रातले, सगळ्या क्षेत्रातले, आणि सगळ्यांचं लक्ष कुठं असतं? नववधू कशी असेल, किती सुंदर असेल, पण त्याआधीच ते प्री वेडिंगचं पोस्टर लावलं जातं आणि तिथं सगळं ते दाखवलं जातं. आणि जो खरा आनंद आहे आपल्याला वर वधू बघायचा, तो आनंद मात्र तिथंच आपला मावळतो. तर हे कुठंतरी बंद झालं पाहिजे. मेहंदी, आधी मेहंदीचा कार्यक्रम होता, मेहंदीवर वाजंत्री काय काय असतं, डीजे बीजे काय, त्याचे दुष्परिणाम आणि होणारा खर्च, हे सगळं लक्षात घेतलं अगदी साध्या पद्धतीने. आधी आपल्या लग्नाच्या आधी दोन दिवस एक दिवस आपल्याकडे आपले सगळे जवळचे नातेवाईक यायचे आणि आपण छान स्वतः नाच करून नृत्य करून साधं आपण छान असा आनंद घेत असायचो, चेष्टा करत असायचो. ते सगळं मावळत चाललेलं आहे. ते का नको, का पाहिजे मेहंदी, का करायचं अना-, अनावश्यक खर्च, तर हा पण कुठेतरी विचार केला पाहिजे. किंवा तुम्हाला अनावश्यक खर्च कसा वाचवता येईल याचा विचार केला पाहिजे. मुलींनी आपल्या आई बापांना अनावश्यक खर्च किती आपल्याला करता येईल याचा विचार करून आपण त्यांना आईवडिलांना आपण साथ दिली पाहिजे. त्याचबरोबर मुलींनी शिक्षणात मुलांच्या बरोबरीने आपण सोबत असलं पाहिजे, कारण आणि आपण सुद्धा मुला मुलीत भेद न करता सारखं वाढवलं पाहिजे. कारण
त्याच्यानंतर महिलांसाठी सर्वात महत्वाचं, तुम्ही अशा पद्धतीने जर कधी एकत्र येत राहिला तर यांना कार्य करणं अतिशय सोपं आहे.